विधानसभा निवडणुका पार पडल्या, पण आता राज्यभरात चर्चा आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची. लोकशाहीच्या या महत्वाच्या टप्प्यावर गेल्या 2-4 वर्षापासून प्रशासकांची सत्ता आहे. कसं काय, चला पाहूया या निवडणुका कधी आणि का लांबल्या. राज्यातल्या 20 महापालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषद आणि 289 पंचायत समित्या सध्या प्रशासकांच्या हाती आहेत. यामध्ये मुंबई, पुणे, नागपूर सारख्या मोठ्या Mahanagarpalika आणि रायगड, सातारा, कोल्हापूर सारख्या जिल्हा परिषदांचा समावेश आहे. कोरोना महामारीमुळे निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. त्यानंतर प्रभाग रचनेच्या मुद्द्यावर चर्चा सुरू झाली. ओबीसी आरक्षणासंबंधी न्यायालयीन प्रकरणामुळे ही निवडणुका लांबल्या. आता महत्वाचा टप्पा म्हणजे 22 जानेवारी 2025 सर्वोच्च न्यायालयात या निवडणुकांबाबत सुनावणी होणार आहे. यात प्रभाग रचना कोण ठरवणार, राज्य सरकार की निवडणूक आयोग? या महत्वाच्या प्रश्नांचा निर्णय झाला की पुढील 3 महिन्यात निवडणुकांची तयारी सुरू होईल. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, नागपूर सारख्या महापालिका तसेच रायगड, सातारा, कोल्हापूर अशा जिल्हा परिषदेच्या निवडणुका प्रलंबित आहेत. पण फक्त मोठ्या निवडणुकाच नाही तर 1500 ग्रामपंचायत आणि इतर 44 पंचायत समित्याही प्रशासकीय व्यवस्थेखाली आहेत. फेब्रुवारी 2025 अखेर आणखी काही जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांची मुदत संपणार आहे. आता निवडणुका कधी लागतील हे पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक आहे. अंदाज असा आहे की मार्च किंवा एप्रिल 2025 मध्ये निवडणुका जाहीर होऊ शकतील. इच्छुक उमेदवारांनी आतापासून तयारी सुरू केली आहे. राजकीय हालचालींनाही वेग आलाय, पण आपली जबाबदारी लक्षात ठेवा. लोकशाहीला बळ द्यायचं असेल तर प्रत्येकाने मताधिकार बजावला पाहिजे. बाकी आपल्याला आमचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.